काय सांगायचं असेल त्या साईडला.
काका खाली बसा ना दादा.
अण्णा अण्णा हा, तिथूनच या.
तिथं थांबा, तिथं थांबा.
बोट बोट बोट.
बाहेर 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 ए, बाहेर घे ना.
बाहेर घ्या, बाहेर.
मतदान एवढ्यासाठी केलं, या देशाच्या स्वातंत्र्यासाठी. अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस नव्वद वर्ष ज्यांनी बलिदान केलं, फासावर गेले, जेल भोगल्या, त्यांची आठवण ठेवायची आणि आठवण ठेवून हा देश पुढे जे चालवायचा आहे तो चारित्र्यशील लोकांच्या हातात द्यायचा, ज्याचा आचार शुद्ध आहे, ज्याचा विचार शुद्ध आहेत, ज्यांचं जीवन निष्कलंक आहे, जीवनात त्याग आहे, अपमान गिळायची शक्ती आहे, अशा लोकांच्या हातात हा देश जर दिला तर देशाला उज्ज्वल भविष्य आहे, अन्यथा उज्ज्वल भविष्य नाही. पक्ष आणि पार्ट्या, व्यक्ती, हे व्यक्ती देश काढून टाका, फक्त समाज आणि देश याचा विचार केला.